आपल्या पलूसमध्ये कीर्ती सेल्स अँड मोबाईल गॅलरी घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण कीर्ती सेल्स अँड मोबाईल गॅलरी, मीनाक्षी चित्रमंदिर समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोप्रायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.
नलवडे अण्णांच्या कुटुंबीयांच्या उमेदवारीसाठी पृथ्वीराज बाबांची साखर पेरणी. पलूस नगर परिषदेवर कमळ फुलवण्यासाठी पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी पलूस येथे आयोजित भाजप प्रवेश व कार्यालय उद्घाटन मेळाव्यास उपस्थिती लावली. या मेळाव्यात माजी आमदार पृथ्वीराज देशमुख यांनी उद्योजक सर्जेराव नलवडे यांच्या माध्यमातून पलूस शहरात सुरू असलेल्या भाजप पक्ष बळकटीसाठीच्या प्रयत्नांची यादीच वाचून दाखवली. यातून देशमुख यांनी नलवडे अण्णांच्या कुटुंबियांना पलूस नगर परिषदेच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवारीसाठी साखर पेरणी केल्याची चर्चा पलूस शहरात रंगली. मेळाव्यात प्रल्हाद जाधव, दिलीप पाटील, कुंडलिक माने, किरण निकम, अजिंक्य पाटील, अमृत माळी यांच्यासह काँग्रेस व राष्ट्रवादी पक्षाचे अनेक कार्यकर्ते भाजपात प्रवेशित झाले. यावेळी पालकमंत्री चंद्रकांत पाटील, आमदार सदाभाऊ खोत, माजी आमदार पृथ्वीराज देशमुख, जिल्हा अध्यक्ष सम्राट महाडिक, क्रांतीचे चेअरमन शरद लाड, उद्योजक सर्जेराव नलवडे, रामानंद पाटील यांची भाषणे झाली. यावेळी संजय येसुगडे, गणेश नलवडे, दिगंबर पाटील, मिलिंद पाटील, पैलवान रणजित निकम, प्रशांत दमामे यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते. स्वागत सुरेंद्र चौगले यांनी केलं, तर आभार संदीप मोरे यांनी मानले.
या ठिकाणी पक्ष बांधणी आम्ही अत्यंत चांगली केलेली आहे. सर्जेराव अण्णांच्या नेतृत्वाखाली 4 वर्ष आमचं अत्यंत चांगलं काम केलेलं आहे. आम्ही तिळगुळाची भेट सुद्धा पक्षाच्या मार्फत प्रत्येक वर्षी 4 वर्ष प्रत्येकाच्या घरात देतो. रामनवमीची यात्रा सुद्धा आम्ही या ठिकाणी साजरी करतो, मिरवणूक काढतो. प्रत्येक दिवाळी भेट आम्ही या ठिकाणी अण्णांच्या नेतृत्वाखाली प्रत्येक घरामध्ये देतो. प्रत्येक घरामध्ये भारतीय जनता पार्टी पोहोचवण्याचं काम ह्या सगळ्या स्टेजवर बसलेल्या मंडळींनी आमच्या केलेलं आहे. मला मनापासून सांगायला आनंद होईल की सांगली जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टीचं घर टू घर काम पलूस कडेगावमध्ये नाही पण पलूस शहरामध्ये झालंय, एवढं मला ठामपणानं सांगावं लागेल. जिल्ह्यामध्ये सगळ्यात चांगलं काम सम्राट बाबा पलूस शहरामध्ये. आम्ही रामानंद पाटील मगाशी बोलले, मी प्रत्येक सोमवारी येतो आणि 10-20 10-20 25 घरांना भेटी देतो. दादा आमच्याकडे रेकॉर्ड ठेवले, मी 3 वर्षामध्ये 1100 घरांना भेटी दिली या ठिकाणी, चांगल्या वाईट प्रसंगाच्या संदर्भात. एवढं पलूस जाम आम्ही या ठिकाणी बांधलेलं आहे.